नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर गणपती बाप्पा मोरया. सगळ्यांना गणपती च्या खूप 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 शुभेच्छा. चला, घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी राशी भविष्य, जे तुम्हाला खूप आवडतं त्यासाठीची सुरुवात आपण करूया. या आठवड्याचं राशी भविष्य आपल्या सगळ्यांनी बघायचं आहे ते आपल्या नावरस नावावरती. नावरस नावावरचंच भविष्य हे आपलं खरं ठरलं जातं. तीच रास आपली ही खरी असते, कारण त्यावेळी देवानं त्या, त्या मुहूर्तावर आपल्याला जन्म दिलेला असतो. त्यामुळं कायम नावरस नावावर बघायचं. पण ज्यांना अगदी जन्मतारीखच माहीत नाही, पहिल्यापासून काहीच माहीत नाही, त्यांनी चालू नावावर बघितलं तरीही चालतं. तर चला सुरुवात करूया. ओम साईराम. मेष राशीपासून काय म्हणत आहेत तुमचे सितारे या आठवड्यामध्ये? तर मेष राशीनं तब्येतीची काळजी घेण्याची अतिशय गरज आहे. त्याचप्रमाणे शत्रूपासून सावध राहायची गरज आहे. जोडीदाराबरोबर वाद अजिबात नको आहे. पैसा थोडासा कमी पडेल या महिन्याला म्हणून कर्ज घ्यायची इच्छा खूप होईल, पण जेवढं टाळता येईल तेवढं कर्ज जर टाळलं तर पुढं तुम्हाला व्यवस्थित जाईल. शाळा कॉलेजमध्ये जी मुलं आहेत त्यांची तिथं शाळा कॉलेजमध्ये काहीतरी भांडणं होऊ शकतात असे संकेत आहेत. त्यामुळे शक्यतो सावध राहा. काय करायचं सावध राहा म्हणजे कुणाच्या तोंडी लागायचंच नाही, म्हणजे हे बाकीचे प्रश्न येणार नाहीत. त्याचबरोबर उपाय देत आहे की या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडू नयेत म्हणून एंजल नंबर आहे तुमचा नऊ आणि चार. आणि काय द्यायचं आहे, काय करायचं आहे उपाय, तर महादेवाला थोडासा गूळ नेऊन द्यायचा आहे आणि घरी बाप्पाला सुद्धा आपल्या थोडासा गूळ ठेवायचा आहे. पुढची रास आहे ओम साईराम वृषभ रास. तर वृषभ राशीचे विवाह होतील, कामं वाढतील, नवीन काम मिळेल, वैवाहिक जीवन ठीकठाक राहील, विद्यार्थी वर्ग अभ्यासात मन चांगले लागेल. तुमचा एंजल नंबर आहे पाच आणि दोन. मारुती रायाला मंगळवारी पिवळी फुलं तुम्ही अर्पण करायची आहेत आणि गणपती बाप्पाला जास्वंदीचं फूल हे या आठवड्यामध्ये गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. पुढची रास आहे मिथुन. मिथुन राशीला मानसिक चिंता, भीती, चिडचिड या सगळ्या गोष्टी होण्याची जास्त शक्यता आहे आणि त्याच काळजीमुळं अतिशय काळजी करत बसाल की आपलं हे चुकलं ते चुकलं आणि त्या काळजीमुळं हातात असेल ते पण काम जाईल. तर आपल्याला काळजी करायची नाहीये, चिंता करायची नाहीये, यातनं पुढं जायचं एवढंच लक्षात ठेवा. एक काम चुकलं तर पुढची कामं चुकत जातील सगळे, त्याच्यामुळं काय चुकणार नाही याच्याकडे थोडंसं जास्त लक्ष द्या. तर तुमचा एंजल नंबर आहे, हे काही होऊ नये, युनिव्हर्सनं तुम्हाला भरभरून साथ द्यावी यासाठी आहे चार आणि तीन नंबर. त्याचबरोबर आहे सो त्याचबरोबर उपाय करायचा आहे तुम्हाला सोमवारी चारा थोडासा महादेव आहे सॉरी तुपाचा दिवा महादेवाला लावायचा आहे आणि चारा थोडासा गाईला अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पाला दुर्वाघास अर्पण करायचे आहेत, म्हणजे तुमचा हा आठवडा छानपैकी जाईल.
ओम साईराम. पुढची रास आहे कर्क. शत्रू वाढतील, मोठे लहान कोणते मोठे लहान असे कोणतेही शत्रू वाढ वाढत जातील. तर आपण आपल्या जिभेवर कंट्रोल ठेवणं, तोंडात साखर ठेवणं आणि डोक्यावर बर्फ ठेवणं हे अतिशय गरजेचं आहे. त्याशिवाय हे होणार नाही. एकमेकाचे विचार नाही पटले तर घरात सुद्धा भांडणं होऊ शकतात, पती पत्नीमध्ये सुद्धा वाद होऊ शकतात. अभ्यासाकडे विद्यार्थी लोक म्हणावं असं लक्ष देणार नाही, खेळण्याकडे थोडासा त्यांचा कल वाढेल, पण हेच आपल्याला नको आहे म्हणून एंजल नंबर वापरायचा आहे दोन आणि पाच. काय करायचं आहे, पिंपळाचं पान एखादं पडलेलं उचलून आणायचं आहे, त्याच्यावर राम लिहायचं आहे शेंदुरानं आणि ते पान नेऊन अर्पण करायचं आहे मारुतीरायांच्या देवळात. रामाच्या मंदिरातले मारुतीराय असतात, त्यांना अर्पण केलं तरीही चालेल. ओम साईराम. सिंहरास, सारे ब्लॉकेजेस निघायला आयुष्यातले सुरुवात होतील. जे काही मागच्या महिन्यात चालू होतं की अडचणी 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 किंवा काय करू कसं करू, सगळ्याच बाजूनी जे असं हे होत होतं ते आता निघायला सुरुवात होईल. कामावर फोकस करा, मन शांत ठेवा. मागील दिवस मागील दिवस गेलेले आहेत ते परत येणार नाहीत. तुम्हाला पैसा आणि मानसिकता दोन्ही जपणं गरजेचं आहे, कारण अवाढव्य खर्च तुमच्या हाताने घडत जातील, त्यामुळे आपोआपच बँक बॅलन्स कमी होत जाईल आणि मग मानसिक स्थितीमध्ये सुद्धा तुम्हाला थोडासा डामाडोल होईल. त्यामुळे खर्च करायचे नाहीयेत आणि पैसा साठवायचा आहे हे या आठवड्यामध्ये लक्ष ठेवा. नंबर आहे तुमचा चार आणि तीन. काय करायचं आहे, सोमवारच्या दिवशी महादेवाला जाऊन एकवीस तांदूळ, अखंड तांदूळ अर्पण करून यायचे. दूध आणि पाणी त्याच्या आधी थोडंसं घालायचं, शेवट तांदूळ अर्पण करायचे. एकशे आठ वेळा ओम नमः शिवायचा जप करायचा आहे तुम्ही. पुढची रास आहे कन्या रास. ओम साईराम. काम भरपूर असेल, आठवडा सगळा कामात जाईल, नवीन कामे पण मिळतात, पैसा मिळेल, लग्न ठरेल, प्रेम मिळेल, तब्येत मात्र सांभाळा नाही तर पोट बिघडेल. वाणीदोष येतील, म्हणजे कुणातरी उगाच शिवी दिली, काय दिली, वाईट बोललात, ह्यानं भांडणं लागायची दाट शक्यता आहे, त्यामुळं हे काम करू नका. आठ आणि सात हे तुमचा एंजल नंबर आहेत. आणि उपाय काय करायचा आहे तुम्हाला, तर रोजच्या रोज आपल्याला थोडंसं गंगाजलानं आपल्या मस्तकावर टिकली काढायची आहे, पुरुष असो स्त्री असो कुणी असो, आणि नंतर त्याच्यावर तुम्हाला जे काही लावायचं हे लावायचं. आठवडाभर या पद्धतीनं तुम्हाला काम करावं लागेल, तेव्हा तुम्हाला हे दोष कुठलेही लागणार नाहीत. ओम साईराम. तूळ रास. तूळ राशीनं मोठ्यां मोठ्यांची म्हणजे स्वतःचे आई वडील यांची काळजी घेणं अतिशय गरी गरजेचं आहे. परिवाराला परिवाराला थोडासा वेळ द्या, नाहीतर भांडणे होतील, काम तर नाहीच होणार आणि आयुष्य थांबल्यासारखे वाटेल. घरात आणि बाहेर दोन्हीकडे जर माणसाला अडचणी आल्या तर माणूस ठप्प होतो. त्याचप्रमाणे यावेळी तुमची गत होईल, पण तुम्हाला ह्याच्यातनंच बाहेर निघायचंय, त्यासाठी करायचा आहे उपाय आणि एंजल नंबर. तर नऊ आणि चार हा तुमचा एंजल नंबर आहे. आणि कणकेचा दिवा तयार करून त्यात तूप घालून महादेवाच्या देवळात सोमवारीच लावून यायचा आहे.
ओम साईराम. पुढची रास आहे वृश्चिक रास. तर बिझी राहाल, कामे वाढतील, बाहेरगावी जावे लागेल, पैसा येईल, व्यापार वाढेल, प्रेम वाढेल, अभ्यासात मन लागेल. एवढा छानसा आठवडा तुमचा या महिन्या या महिन्याचा आठवडा आहे. चार आणि आठ हे तुमचे एंजल नंबर आहे. चमेलीचं तेल आणि शेंदूर हे महादेवापाशी जाऊन अर्पण करा, सॉरी मारुतीच्या देवळात जाऊन अर्पण करा. जर तुम्हाला मिळालं तर नाही तसं तर एक पान घ्यायचं, त्याच्यावर शेंदूर ठेवायचं आणि जाऊन देवळात ठेवून टाकायचं थोडंसं तेल घालून. चमेलीचं तेल आणि सिंदूर मंगळवारी मारुतीच्या देवळात ठेवायचं आहे, नाही तर त्याच्यावर सगळ्या कमेंट येतील नक्की काय म्हणून. पुढची रास आहे धनुरास. तर धनुराशीला ईश्वर ईश्वराच्या भक्तीची, मेडिटेशनची अत्यंत गरज आहे, कारण सैर बहिर मन झालेलं आहे तुमचं आणि वाईट वासना तुमच्या मनामध्ये जाग्या व्हायचे हे दिवस सगळे चालू झालेले आहेत. त्यामुळे अध्यात्माकडे वळा, जप तप या गोष्टींकडे थोडंसं वळा, मेडिटेशन या गोष्टींकडे वळा, म्हणजे हा आठवडा तुमचा चांगला जाईल. जर जमत असेल तर घरात एखादी पूजा, होम असं काहीतरी करून घ्या, म्हणजे निगेटिव्ह एनर्जी तुमच्यातली आणि तुमच्या घरातली बाहेर जाईल. नाही काही जमलं तर देवाची छोटीशी यात्रा करून या, पण अशा ठिकाणी जा की जे प्राचीन काळचं मंदिर आहे. काही शक्य नाही झालं तर आठवडाभर कुठल्या ना कुठल्या महादेवाच्या मंदिरात बसून एक दहा अकरा वेळा ओम नमः शिवायचा जप तरी जरूर करा, म्हणजे डोकं शांत राहील, मानसिकता व्यवस्थित होईल आणि पैसा पण हातात यायला सुरुवात होईल. नऊ आणि एक हे तुमचे एंजल नंबर आहेत. काय करायचं आहे? उपाय तोच आहे की देवळात जाऊन मेडिटेशन करायचं आहे. ओम साईराम. पुढची रास आहे मकर रास. तर मकर राशींना आपल्याला हवं ते मिळत नाही आणि कामं बिघडत चालली आहेत असं वाटणार आहे. कामावर फोकस राहणार नाही, कारण सरळ आहे साडेसाती चालली आहे आपली चढावर, त्यामुळे हे सगळ्या गोष्टी व्हायची दाट शक्यता आहे. तरी सुद्धा छोट्या छोट्या गोष्टींवर मोठं मोठं रिॲक्ट होऊ नका. छोट्या छोट्या गोष्टींवर तेवढाच राग, तेवढंच सगळं आणि संपलं असं सोडून दिलं तर हा आठवडा तुम्हाला चांगला जाईल. कोणती गोष्ट मनाला लावून बसलात, तेच तेच बोलत बसलात तर मात्र मग हा आठवडा अजून शनी महाराज आपला बिघडवू शकतात. व्यसनापासनं सावध राहा, व्यसनापासून लांब राहा आणि वर ड्रायव्हिंग जे करत असतील त्यांनी सुद्धा ड्रिंक आणि ड्रायव्हिंग या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा, नाहीतर अघटित घटना घडायची शक्यता आहे. नंबर आहे तुमचा चार आणि तीन. उपाय काय करायचा आहे तर गाईला चारा घालायचा आहे आणि गणपती बाप्पाला दुर्वा व्हायच्या आहे. राशी प्रमाणाचे उपाय मी कालच सांगितलेले आहेत, तरी सुद्धा हे उपाय तुम्ही केले तरीही चालणार आहे आणि ते उपाय केले तरी चालणार आहे. काही ना काहीतरी उपाय करा, म्हणजे गणपती बाप्पा बुद्धीची देवता, बुधग्रह, सुख शांती समृद्धी या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये भरभराट व्हायला मदत होईल.
कुंभरास, तुम्हाला असं वाटत होतं आत्ता की सगळीकडनं आपण ब्लॉक झालेलो आहे, आपली लाईफस्टाईल संपूर्ण संपलेली आहे, या प्रकारचा विचार तुमच्या मन-, मनामध्ये येऊन गेला होता. तरी सुद्धा तोच आठवडा होता, गेले दिवस सरले दिवस आणि आता परत चांगले दिवस यायला सुरुवात होणार आहे. पण यामध्ये तुमची मोठी भूमिका आहे ती म्हणजे काम करायची. कामाचा आळस जर आला तर हा आठवडा सुद्धा तसाच जाऊ शकतो. कामावर फोकस करा, कामावर जबाबदारीनं काम करा. नाही केलं तर बॉसचं आणि तुमचं खटकू शकतं आणि असणारी नोकरी सुद्धा जाऊ शकती. वाईट वळणाला लागू नका. मित्र मैत्रिणी कुठं सिगारेट, ड्रिंक वगैरे या गोष्टींकडे सुद्धा कल वाढू शकतो, कारण शनी महाराज हे सगळं माणसांकडनं करून घेतात. आयुष्यात न पिलेला माणूस साडेसातीमध्ये पिऊ शकतो, आयुष्यात न काही केलेल्या गोष्टी साडेसातीमध्ये घडू शकतात. त्यामुळे सावध राहायचं आहे. नंबर आहे तुमचा, काहीतरी वाईट खबर पण मिळू शकते, पण त्याच्यातनं पण आपण नुसती टक करून निघून जाईल, त्यामुळे काळजी करू नका. आठ आणि आठ हे तुमचे आहेत एंजल नंबर. आणि काय करायचं आहे तर सफेद फूल आणि दूध महादेवाला अर्पण करायचं आहे आणि गणपती बाप्पाला दुर्वा आणि जास्वंदीचं लाल फूल अर्पण करायचं आहे. ओम साईराम. पुढची रास आहे मीन रास. तर कामात काहीतरी नवीन कराल, नवीन शिकाल, त्याचबरोबर नवीन फ्रेंड जमतील, लांब फिरायला जाऊ शकता, घरच्यांसाठी मुळा मुलांसाठी वेळ द्या, कामावरून कामावर आपला फोकस ठेवा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मीन राशीला ती म्हणजे त्यांच्या कामावर फोकस ठेवा. साडेसाती आहे, शनी महाराजांची मन कधी फिरू शकतं सांगू शकत नाही, रंकाचा राजा बनवणं पण त्यांच्याच हातात आहे, पण कर्म आणि कष्ट ज्यांची चांगली असतात त्यांनाच ते वरती नेतात. त्यामुळे आपल्या कष्टा मजबूत करा, कष्टाला भिवू भिवू नका, मागं पडू नका, वाईट लोकांच्या संगतीला जाऊ नका. म्हणजे तुम्हाला घरचं काम घरी आणि कामाचं काम म्हणजे घरच्या टेन्शननं ऑफिसची कामं बिघडवू नका आणि ऑफिसच्या टेन्शननं घरची कामं बिघडवू नका. शांत राहून या आठवड्याला काम करत राहिलात तर मीन राशीच्या लोकांना पैसा हा जरूर मिळेल आणि आता जे पंधरा दिवस वाईट गेले त्याचा सगळा सार या आठवड्यामध्ये निघेल. तर तुमचा एंजल नंबर आहे नऊ आणि दोन. काय करायचं आहे, सोमवारी पिंपळाच्या झाडाला थोडाशी थोडीशी पाण्यामध्ये साखर घालून पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि गणपती बाप्पांना बुंदीचा लाडू किंवा मोदक याचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. तर चला, कसं वाटलं या आठवड्याचं राशी भविष्य ते मला छान छान कमेंट करून सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.